देव हो, एक सारखी भ्रमंती चालते आहे, पर्यायी मार्ग आपल्याला काढला.
धर्मा,
अरे आला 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 आला
आला आला.
नारायण, हे भगवान, नमस्कार.
आहे मंगलमय आशीर्वाद.
पिताजी,
आमचाही तुला नमस्कार,
तुम्हालाही नमस्कार.
आशीर्वाद आहे.
कोण देवादिदेव महादेव, सर्वात मोठे देव, नमस्कार करतोय.
मनातील इच्छा पूर्ण होईल.
आशीर्वाद.
आमचा नमस्कार.
देवेंद्रा, तुला माझा शुभ आणि मंगल असा आशीर्वाद, आशीर्वाद.
देवऋषी आमचा नमस्कार.
हे नारदा,
पण देवा हो, मला सांगा, तुमच्या संपूर्ण देहाचं मी निरीक्षण करतो आहे. एक सारखे तुम्ही मार्गानं मार्गक्रमण करता आहात, याला कारण तरी काय?
नारदा, याला कारण का असेल तर तो पहा, तो पहा ज्वालासूर.
अरे बाप रे!
हे नारदा, आमच्या माती एक अरिष्ट आलं आहे, ते दूर कसं होणार?
मग देवा हो, आज ज्वालासुरानं देवतत्वात व्यत्यय निर्माण केलेला आहे. सर्व देव स्वजीविताचं संरक्षण करण्यासाठी मार्गानं मार्गक्रमण करत आहेत. मग हे विघ्न आलेलं आहे. मग माझं मन मला असं ग्वाही देत आहे की जो विघ्न करता आणि विघ्न हरता गणपती गजानन, त्या देवतेचा आम्ही धावा करूया आणि तो देव इथं आल्याच्या नंतर देव काय सांगेल त्या मार्गाने आम्ही मार्गक्रमण करूया.
काय म्हणून नारदा? मग ठीक आहे नारदा, होऊ दे सुरुवात.
मग चला.
मोरया मोरया गोड हे नाम तुझे.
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 कृपा सागरा हेची माहेर माझे.
कृपा सागरा हेची माहेर माझे.
कृपा सागरा हेची माहेर माझे.
कृपा सागरा हेची माहेर
माझे.
तुझी सोंडबांग वाकुडी एकदंता,
तुझी सोंडबा वाकुडी एकदंता,
आम्हा बुद्धी दे मोरया गुणवंता.
आम्हा बुद्धी दे मोरया गुणवंता.
श्री गजानन महाराज की
मंगलमूर्ती तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
तू सुख करता
तू दुःख हरता, करता, तू दुःख हरता,
तू सुख तूच करता आणि करविता,
तूच करता करविता.
आणि
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया
मंगलमूर्ती मोरया.
ओंकारा तू तू अधिनायक, ओंकारा तू तू अधिनायक,
ओंकारा तू
तू अधिनायक, ओंकारा तू अधिनायक.
तू तू
चिंतामणी सिद्धिविनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक,
चिंतामणी तू सिद्धिविनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक.
मंगलमूर्ती तू भवतारक, मंगलमूर्ती तू भवतारक,
मंगलमूर्ती तू
भवतारक, मंगलमूर्ती तू भवतारक.
सर्वसाक्षी तू अष्टविनायक, साक्षी तू अष्टविनायक,
सर्व साक्षी तू
अष्टविनायक सर्व साक्षी तू अष्टविनायक.
तुझ्या कृपेचा हात मस्तकी, तुझ्या कृपेचा हात मस्तकी, पायी तव मम चिंता. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया
मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया
मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया
मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
श्री गजानन महाराज की.
वरम रोही वरम रोही वरम रोही. हे तेहतीस कोटी देव देवतानो, तुम्हा सर्व देवतांना या ओंकार स्वरूपी गजाननाचा शुभ मंगल आशीर्वाद.
कोण भगवंता?
आहा.
नमस्कार.
इष्ट कामना सिद्ध रस्तो, सर्व मनोरथा सफला संतो. हे नारदा, यावेळी तुम्ही सर्व देवता इथं एकत्रित पाहून माझ्यांतरी संशय निर्माण झाला का माहितीये का?
हा देवा,
अरे ज्यावेळी विश्व निर्माण करण्याची इच्छा या गजाननाच्या अंतरी निर्माण झाली, त्यावेळी या ओंकारापासून ध्वनी, ध्वनीपासून माया आणि मायेपासून मी तीन गुण निर्माण केले. रजतम सत्व ब्रह्मा विष्णू महेश. नारदा, या तीन देवतांच्या माथी मी जबाबदारी दिली होती. वीरांची उत्पत्ती करावी, पालनाची जबाबदारी वैकुंठीच्या नारायणाची आणि संहाराचं कर्तव्य देवादिदेव महादेव यांचं. उत्पत्ती झाली, पण घडलं काय? जिकडे तिकडे अधर्म, अत्याचार, स्वैराचार, कुणी कुणाला ऐकेनासं झालं. त्यावेळी एक वेळ तुम्ही सारे देव मला शरण आला होता आणि म्हणून विश्वाची घडी विस्कळीत होणे याच्यासाठी ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्वेद आणि सामवेद अशा चार वेदाची मी निर्मिती केली आणि कुणी कसं वागावं याचे न्याय त्यात आखले गेले. नियतीच्या न्यायाला अनुसरून आज सारे देवदेवता नव्हे तर दानव मानव सुद्धा वागताहेत आणि म्हणून केव्हाही अशा तऱ्हेचं संकट आलं नव्हतं. मग आजच असं कोणतं संकट उद्भवलं आणि तेणे करून तुम्ही साऱ्या देवदेवता आपापल्या स्थानाचा त्याग करून या एकांतवासात या गजाननाची आराधना करत आहात.
भगवन, ज्वालासूर नामक व्यक्ती निर्माण झालेली आहे आणि त्याच ज्वालासुरानं सर्व देवतांना त्रस्त केल्या कारणानं देवा सारे देव एकसारखे भीतीनं भीतीग्रस्त झालेले आहेत.
ज्वालासूर? नारदा, आश्चर्य वाटत आहे. अमराच्या जवळ असणार वज्र एवढंच नव्हे तर वैकुंठीचा नारायण यांच्याजवळ असणारा सुदर्शन आणि तुमच्या जवळ असणारा जगभक्षक महादेव हे कर्तव्य करू शकले नाहीत का?
देवा, कर्तव्य पूर्ण करण्यासाठी या जगभक्षकाचा उपयोग केला, पण त्याचाही उपयोग झाला नाही.
म्हणून तुम्ही देवतांनी या गजाननाचा धावा केला.
होय देवा.
पण देव हो, आज नाईलाजानं मला सांगावं लागत आहे की ज्वालासुराला तुम्ही त्रयदेवच नव्हे तर या विश्वातील कुठलीही पाशवी शक्ती नामोहरण करू शकणार नाही. जे घडणार आहे ते घडतच राहील नारदा.
पण देवा याला कारण असं कोणतं बरं?
कारण एकच की या विश्वात त्याला कुणी मारू शकत नाही. पण मला एक सांग की सांप्रत हा ज्वालासूर नेमका आहे तरी कुठं?
भगवंता, ज्या राजकर्त्यानं बालपणापासून तुझी एकनिष्ठतेने भक्ती केली तोच अयोध्येचा राजकर्ता राजा सूर्यसूत.
हा माझा निस्सीम भक्त.
पण देवा, तो राजकर्ता आणि त्याची पत्नी तुझी भक्ती करत असताना त्याच ज्वालासुरानं त्या दाम्पत्याला छळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो राजकर्ता आणि त्याची पत्नी एकसारखी तुझ्या नावानं आहे.
नारदा, देव हो, जर का देवताचे भक्त रडू लागले असतील तर आम्ही देव असून त्याचा काय उपयोग? नारदा, अरे विघ्नांचा नाश करणारा म्हणून मला विघ्नविनाशक म्हणतात.
हा,
पण नारदा, मी का म्हणालो होतो की ज्वालासुराला कुणी मारू शकणार नाही, याला कारण एकच, जर का ज्वालासुराच्या देहावर कुणी शस्त्राचा आघात केला असेल आणि त्याच्या देहातील रक्ताचे थेंब जर का भूमीवर पडले असतील तर त्या थेंबा थेंबाकडे हजारो ज्वालासूर निर्माण होतील.
ऐकूया.
म्हणून मी म्हणालो होतो.
पण हे भगवंता, विघ्न करताही तूच, विघ्नांचं निवारण करणारही तूच आहेस.
हम्म
हे जे देवतत्वावर विघ्न आलेलं आहे या विघ्नाचं जर का तू निवारण केलं नसेल तर हा तुझ्या दैवी तत्वाला कलंक नाही का?
साहजिकच नारदा, अरे ज्यानं नियमतीचे नियम मोडले, विश्वाची गडी विस्कळीत केली, त्याला शासनाने केलं पाहिजे. मी ज्वालासुराला ठार मारीनच असं काही सांगता येत नाही, पण जर तुमची जोड असेल, तुम्हा सर्व देवतांचं साह्य मला असेल, मी प्रयत्न करीन. पण विचार करा की ज्वालासुराची प्रसंग आहे तो कुणी सामान्य नव्हे.
देवा
तुम्ही देव तयार आहात?
देवा हो,
देवा, अर्थात ज्वालासुराचा शेवट करण्यासाठी तू जावं आणि तुला सहाय्य करण्यासाठी साऱ्या देवता त्या ठिकाणी येतील.
मग ठीक. महादेव, जर का विश्वावर आलेला अरिष्ट दूर केला पाहिजे तर या स्वर्ग साम्राज्याचा त्याग करून आपल्याला सर्वांना अयोध्येत जावं लागेल. पण जाता जाता यशप्राप्ती तुम्हाला हवी याच्यासाठी करा असा तर नावाचा जयघोष करा आणि चला या माझ्या बरोबर,
मोरया मोरया
मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया.
या देवा अयोध्येपर्यंत जाऊया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
काय का आमच्या नशिबी आलं हा काळा कुठं अंधार. अगं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की ही वेळ आमच्या जीवनात येईल. केवळ उपवासी पोटी या कारागृहात आम्ही खितपत पडलोय.
नाथ, परमेश्वर आमच्यावर का हो कोपला? बालपणापासून त्या विघ्नहर्त्या गजाननाची भक्ती केली, त्या भक्तीचं श्रेय त्या भगवंताने हेच दिलं का?
म्हणूनच भिरभिरत्या नजरेनं या काळ्या कुट्टा अंधारात मी त्या भगवंताला विचारतोय, भगवंत अरे आम्ही केलेली भक्ती तुला नावडती ठरली का? देवा, कोण रे माझ्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे? धिक्कार धिक्कार असो.
थांबा, मी तुमच्या पाया पडते. माझा नाईलाज झालाय, पण माझा आत्मविश्वास आहे तो गजाननावर.
काय आत्मविश्वास.
जर त्या कारागृहात भगवंत आला नाही तर आत्महत्या करून मी सुद्धा माझ्या जीवनाचा शेवट करणार आहे.
सुकांती, माझं सुद्धा तेच म्हणणं आहे. कळू लागल्या दिवसापासून ज्या देवाला आपण भजलं, ज्या देवाला मी पूजलेला आहे, देवाची भक्ती केल्याशिवाय अन्नाचा कण अथवा पाण्याचा थेंबही मुखात घातला नाही. मग त्याच देवाचं नामस्मरण करीत जर का आम्हाला मरण आलं असेल तर ते आम्ही भाग्याचं समजू. मोरया मोरया
मग चला, मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया
मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
वरम ब्रोही वरम ब्रोही वरम ब्रोही.
हा लक्क उजेड
राजा सूर्यसूत
कोण?
हे विघ्नहर्त्या गजानना, हे परमेश्वरा, देवा, धन्य झाले मी परमेश्वरा, धन्य.
भगवान
कीर्तिमान भव.
कृतकृतार्थ झाला भगवंता.
राजा सूर्यसूत, अरे या कारागृहातील अंधार नाहीसा झाला, याला कारण मी प्रकट झालोय. तुझं जीवन उज्ज्वल करण्यासाठी तुला शुभमंगल आशीर्वाद. महाराणी सुकांती, तुला आश्चर्य वाटलं असेल की या तुझ्या पतीला मी आशीर्वाद दिला पण तुला का दिला नाही?
देवा, मलाच आशीर्वाद का दिला नाहीस? हो,
याला कारण आहे, कारण तुझी योग्यता मी जाणतो आहे.
काय कारण आहे देवा?
महाराणी सुकांती, अगं तुझ्यासारख्या पतिव्रतांच्या पातिव्रत तेजासमोर सर्व देवदेवता नमतात. तू कुणी सामान्य नव्हेस, एक महान पतिव्रता आहेस. आणि म्हणून प्रथम तुझ्या पातिव्रत तेजाला या ओंकार स्वरूपी गजाननाचा प्रणाम. पण बालपणापासून तू माझी निस्सीम भक्ती केलीस, म्हणून तू माझी भक्ती आणि मी तुझा देव या नात्यानं शुभमंगल आशीर्वाद. अखंड चुडे मंडित सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव. राजन, चिंता करू नकोस. अरे तुझ्यावर आलेला अरिष्ट मी दूर करणार, पण मला सुद्धा काही मर्यादा आहेत. मर्यादाचं उल्लंघन करता येणार नाही. त्याच्या पापाच्याकडे जोपर्यंत भरत नाही त्याला शासन करण्याचा अधिकार या गजाननाला नाही.
पण देवा, माझी एकच इच्छा आहे, त्या असुराच्या हातून मृत्यू येण्यापेक्षा देवा तुझ्या हाती परशु आहे, हे आणि आमच्या जीवनाचा शेवट कर.
एकच करा. काय म्हणून? नाही नाही प्रतिव्रते, चिंता करू नकोस. असंच तुम्ही माझ्या भक्तीत तदात्म राहा. ज्यावेळी तुमच्यावर ते अरिष्ट येईल त्यावेळी त्या दुष्ट दुराचाराचा सवार करण्यासाठी मी उपस्थित होईल.
म्हणजे देवा तुझ्या भक्ती तेजाला, म्हणजे भक्ती तेजाला, होय भक्ती तेजाला देवा, भक्ती तेजानं तुझं दैवी तेज आम्ही प्रबल केलं पाहिजे असं
ठीक, समाधान वाटलं परमेश्वरा.
आशीर्वाद आहे. चला, असंच नामस्मरण चालू दे, येऊ दे
मोरया मोरया
मोरया
संकट तुमच्यावर.
मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती.
मोरया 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 मोरया.
काय सांगितलं होता? भक्ती करायची असेल तर माझी करा.
नाही, हे कदापि शक्य नाही.
आमच्या मनात परिवर्तन होणार नाही, त्यापेक्षा आमचे तुम्ही मान तोडा तोडा.
नाही.
हे ज्वालासूर, तू सुद्धा या विश्वातील एक घटक आहेस, म्हणून तुझ्याबद्दल मी आत्मीयता ठेवतो आहे. जेवढे हे मला प्रिय तेवढा तूही प्रिय आहेस. पण तुझ्या जर जीवनाचा अनहित होऊ नये, तुझ्या जीवनाचं सोनं झालं पाहिजे, तर नाग ज्याला तू छळण्याचं कर्तव्य केलंस, भारतांचा चरण आणि चुकाव येणार मरण
कुणाचे चरण धरावे?
यांचे तू
ते तुझ्या सहित यांनी माझे चरण धरले पाहिजे.
मग ज्वालासूर, अरे हा तर तुला जडलेला मी, आणि या मी मुला जर का तुझा विनाश तुला ओढवून घ्यायचा असेल, गजाननाचा नाईलाज तसं जर असेल तर तुझा सवार करण्यासाठी नाईला जरा हा गजानन काळाचा काळ म्हणतोय. चालेल,
हिंमत लागून गेली आहे का त्याला ज्वालासुराचा संहार करण्याचा पाषाणी शक्ती
मी पाठवून देईन.
ओमकार गण
आशीर्वाद. नारदा, सावध राहा.
हे देवा गजानना विघ्नहर्त्या देवा, आमचं रक्षण कर रे परमेश्वरा. हा.
सकलाची गजानन हित जागृत जन गजानन हित जागृत जन.
देवा सावध राहा,
आहा आहा, ज्ञानराज करी तो हित पावन, ज्ञानराज करी तो हित पावन.
देवा आमचा सांभाळ कर परमेश्वरा.
चिंता करू नका.
ओंकार गण राज गुणेश्वर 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 सकलांची दे
देवा हो सावधान.
अरे ज्वालासुर ये.
आहा.
आ! आ! देव हो, देव हो,
आ
नारदा,
वाचवा. आ!
नारदा, प्रकार काय?
अनंत यातना होत आहेत मला.
देवा हो ऐका, प्रत्येक देवतेच्या हस्ताला जी जी औषधी वनस्पती भेटेल ती ती वनस्पती हाती घ्या आणि संपूर्ण देहाला विलेपन करा.
नारद मुनी, औषधी वनस्पती.
देव हो, विश्वलयाला जाईल, लवकर उपचार करा, मला यातना होत आहेत, यातना होत आहेत, यातना होत आहेत मला.
बापरे, काय आमच्या देवतेचं झालंय? काय देवतेचं झालंय?
देवा सावध. हे तेहतीस कोटी देवतानो, तुम्हा देवताच्या अंतरी संशय निर्माण झाला असेल की विश्वाचा देव ओंकार स्वरूपी गजानन एकसारखा विव्हळत होता. पण नारदा, मी सर्व काही सांगे.
हा
ज्वालासुर कोण, ज्वालासुराचा जन्म कसा झाला, ज्वालासुरानं तुम्हा देवतांनाच नव्हे तर या राजकर्त्यालाही का छळलं, पण केव्हा माहितीये का नारदा?
केव्हा?
अरे ज्या या वनस्पतीमुळं माझ्या देहाचा दाह शांत झाला, त्या वनस्पतीला महत्व दिल्यानंतर मी तुला काय म्हटलं होतं की ज्वालासुराच्या जर का देहावर शस्त्राचा आघात केला आणि त्याच्या देहातून रक्ताचे थेंब भूमीवर पडले असतील तर थेंबा थेंबागणिक अनेक ज्वालासुर निर्माण होतील, होय ना?
होय देवा.
मग तो प्रसंग येऊ नये याच्यासाठी मी काय केलं माहितीये का? युद्धाच्या ऐन तुम्हा चक्रीत मी ज्वालासुराला जिवंत गिळीला. परिणाम काय झाला नारदा? अरे ज्वालासुर माझ्या उदरी जातात, त्याच्या देहातून येणाऱ्या ज्वालाग्नी त्या मला सहन होईनात, माझ्या देहाचा दाह होऊ लागला. अशा वेळी तुम्ही सर्व देवतांनी माझ्या देहाला अनेक वनस्पतीचं विलेपन केलं, ते मात्र उपयोग झाला नाही. पण देवादिदेव महादेव, हे तृण, या तृणाचा स्पर्श तुम्ही माझ्या देहाला करतात, माझ्या देहाचा दाह शांत झाला, म्हणून मी या तृणाला महत्व ठेवणार आहे. आणि ते कोणतं माहित आहे का? ज्या तृणामुळं या ओंकार स्वरूपी गजाननाच्या देहाचा दाह शांत झाला, त्या या तृणाला विश्वात सर्वजण दुर्वा म्हणून ओळखतील. आणि याला महत्व काय? तर कुठल्याही शुभकार्याच्या प्रारंभी या गजाननाचं पूजन केलं जातं. त्या पूजनात जे माझे भक्त मला दुर्वा अर्पण करतील तेच पूजन सफल होईल, न पेक्षा ते पूजन निष्फल होईल, असं या दुर्वाला महत्व. आता प्रश्न की ज्वालासूर कोण? ज्वालासूर कुणी असुर नव्हे देवा हो, ज्वालासूर तुम्हा देवतातीलच आहे. आणि तो सुद्धा कोण माहित आहे का? धर्मा तुझा मुलगा,
माझा मुलगा,
तुझा मुलगा.
धर्माचा मुलगा, तो कसा का
होय, मी पटवून देतो. हे यमधर्मा, ज्यानं त्रैलोक्याला त्राही भगवान केलं तो म्हणजे लवणासूर. या लवणासुराचा तू घात केलास, तेणे करून विश्वावर आलेला अरिष्ट दूर झालं, पण तुला अहंकार झाला. तुला वाटलं की या विश्वात सर्व काही म्हणजे मी आहे. अशा वेळी नारद आला होता ना तुझ्याजवळ, त्यावेळी तू नारदाचा अपमान केलास. अरे नारद कुणी सामान्य नव्हे, जो कलारूपानं देवतांना सहाय्य करून विश्वाची विश्वगडी सुरळीत चालवण्यासाठी मदत करतो आहे, त्याचा तू अपमान केलास, केला होतास ना?
केला.
पण केल्या कृतीचा तुला पश्चाताप झाला पाहिजे म्हणून मी नारदाला बुद्धी दिली. आणि त्याच वेळी नारदानं काय केलं माहितीये का? राजा सूर्यसुतापर्यंत याला तू पाठविलंस.
होय देवा.
राजा सूर्यसुत हा तुझ्या त्या यज्ञ मंडपात आला होता. रंभेचं सौंदर्य पाहून याचं काय झालं माहितीये का? याचं वीर्य स्खलन झालं. त्या वीर्यापासून जो निर्माण झाला तो ज्वालासूर म्हणून तुझा मुलगा.
आणि त्याच ज्वालासुराला याच्यापर्यंत पाठवायलाही कारण मी.
धर्मा, झालं ना तुझ्या अहंकाराचा आणि शंकेचं निर्मूलन? आता प्रश्न उद्भवतो आहे राजन,
भगवंत, ज्वालासुराच्या बाबतीत जे काय सांगितलंस ते आम्हा सर्वांना पटलेलं आहे.
हा मग
मग भगवान संशय तो माझ्या बाबतीत कळू लागल्या दिवसापासून निस्वार्थ मनानं देवा तुझा मी पूजलं, तुझं भजन कीर्तन केलं.
तो कसा काय? बरोबर
देवा सांग रे, मला तरी आठवत नाही की जाणून बुजून माझ्यातून अन्याय घडला, नकळत सोडून द्या. मग देवा सांग, ही वेळ माझ्या जीवनात का आली?
राजन, तू चुकलास, पण मुद्दाम नव्हे, नकळत चूक घडली.
जाणून नव्हे,
ती कशी माहितीये का? अरे गणेश या करण्यासाठी तू तत्पर झालास. कुठल्याही कर्तव्याच्या प्रथम गणेश पूजन केलं जातं, होय ना?
अर्थात
मग ज्या दिवशी यज्ञाला प्रारंभ करत असताना या गजाननाचं पूजन होत. तू यजमान म्हणून बसला होतास, वशिष्ठ महामुनी तुझे पुरोहित होते. पूजनाला सुरुवात झाली. एवढ्यात मंडपाच्या समोरच्या मार्गानं प्रत्यक्षात क्रोधमूर्ती म्हणजे कोण माहितीये का?
कोण?
दुर्वास महामुनी.
दुर्वास महामुनी.
हे तुला येताना दिसले, पण तुझ्या अंतरी त्यावेळी संशय झाला की जर का मी उठून त्यांच्या स्वागतासाठी गेलो नसेल तर क्रोधानं बेभान होऊन ते आपल्याला जाळून भस्म करतील.
खरं.
होय ना?
हो.
पण त्यामुळं काय झालं की या गजाननावरचा क्षणभर तुझा विश्वास उडला, प्रजेच्या हिताकडे तू लक्ष केंद्रित केलंस आणि त्यांच्या स्वागतासाठी गेलास. देवता कुठलीही असू दे, देवतेच्या पूजनाचा त्याग करून मध्यंतरी पूजन सोडून उठणं म्हणजे तो त्या देवतेचा अपमान आहे.
म्हणूनच देवा हा तुझा माझ्यावर कोप झाला.
नकळत घडलं. जाऊ दे राजान, हे जरी नकळत घडलं तरी याचं तुला फल चांगलं मिळालंय. अरे याच तुझ्या अयोध्येत पहा, उत्पत्ती स्थिती आणि लय करता देवते सहित धर्मराज नारद यांचं आगमन झालंय.
सर्व देवता सर्व देवता.
मग
मग माझी इच्छा आहे भगवान या सर्व देवतांनी आणि तो या माझ्या लाख बांधवांना आशीर्वाद द्यावा.
काय म्हणून, पण एक माझी इच्छा आहे धर्मा, यावेळी तुला नारदाची क्षमा मागावी लागेल.
नारायण नारायण.
देवा तू सांगतो
काय रे नारदा म्हणालात, होय ना?
म्हटलं होतं त्यावेळी.
आलास तर ये, बसाय तर बस, माग क्षमा.
अहो देवऋषी, क्षमा असावी. अनन्य भावे आपल्याला शरण येतोय मी.
आशीर्वाद आहे, चिंता करू नको.
देव हो, चला तुम्ही आपापले कार्य तत्परतेने पार पडा, तुम्हाला आशीर्वाद आहे. आणि राजान, तू तुझी भार्या सहित तुझ्या आबाल प्रजन आहे. या गजाननाचा शुभ मंगल आशीर्वाद, शुभ मंगल आशीर्वाद.
सुख करता दुःख हरता
दुःख करता वार्ता विघ्नाची ओ वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची ओ उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची कुमकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभतो बरा,
झुण झुणती नुपुरे,
झुण झुण तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना.
फणीवर वंदना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना.
दास रामाचा वाय सदना.
मज पावे सदना.
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. घाले लोटांगण वनेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन अनन्य पूजन भावे वाळीन.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा
त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत्किञ्चित् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
श्री गजानन महाराज की जय. मूर्ती मोरया.